नमस्कार, मी दिवाणजी आहेर विशेष वृत्त घेऊन तुमच्या समोर आलो आहे. एका उमेदवारासाठी भाजपाच्या दोन्ही आमदारांमध्ये म्हणजे वसईच्या आमदार आणि नालासोपाऱ्याच्या आमदारामध्ये संघर्ष तालुक्याने पाहिला. अखेर आमदार राजन नाईक गटाची सरशी झाली. सविस्तर असे की प्रभाग 22 मध्ये आपल्याच समर्थकाला उमेदवारी मिळावी यासाठी नालासोपारा मतदारसंघाचे आमदार राजन नाईक आणि वसई विधानसभा मतदारसंघाचे आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी प्रतिष्ठापनाला लावल्याने अर्ज छाननीत मोठा गोंधळ निर्माण झाला. या प्रतिष्ठेच्या लढाईत राजन नाईक गटाची सरशी होऊन अभय कक्कड यांची उमेदवारी पक्की झाली. या गोंधळात उमेदवारी अर्ज छाननीत उशीर झाला. महानगरपालिकेच्या 115 जागांसाठी 989 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. बुधवारी रात्री उशिरापर्यंत छाननी सुरू होती. या छाननीत प्रभाग क्रमांक 22 मध्ये उमेदवारी देण्यावरून मंगळवारपासून भाजपाचे आमदार राजन नाईक आणि वसईचे आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्यात वाद सुरू होता. यांच्यात म्हणण्यापेक्षा यांच्या गटात वाद सुरू होता. नाईक गटाकडून अभय कक्कड यांना एबी फॉर्म देऊन मंगळवारी उमेदवारी देण्यात आली होती. कक्कड यांनी अर्ज भरल्यानंतर दुबे गटाने वरिष्ठ पातळीवर म्हणजेच मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊन दबाव टाकून बिजेंदर कुमार यांना एबी फॉर्म आणून मंगळवारी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. तसं तालुक्यांनी देखील पाहिलेलं आहे. बुधवारी छाननीत दोन्ही गटाने आपला हक्क कायम ठेवल्याने मोठा गोंधळ झाला होता. हा वाद भाजपाच्या वरिष्ठांकडे गेला. अखेर नाईक गटाचे अभय कक्कड यांना उमेदवारी निश्चित होऊन बिजेंदर कुमार यांना माघार घ्यावी लागली. Vasai Virar महापालिकेच्या 115 जागांसाठी तब्बल 989 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. सोमवारपर्यंत फक्त 59 उमेदवारांनी अर्ज दाखल केले. मंगळवारी रात्री उशिरापर्यंत तब्बल 890 उमेदवारी अर्ज दाखल झाले. बुधवारी छाननी झाली असून शुक्रवारी म्हणजे 2 जानेवारीला अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. त्या दिवशी उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध होऊन प्रत्यक्ष निवडणुकीची धामधूम सुरू होणार आहे. सोमवारी फक्त 59 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. त्यामुळे बुधवारी शेवटच्या दिवशी सर्वच पक्षांच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केल्याचे सर्वच प्रभाग समिती कार्यालय परिसरात उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. वाजत गाजत मिरवणुकीने शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. उमेदवारी अर्ज भरणाऱ्यांची प्रचंड संख्या असल्याने बुधवारी रात्री उशिरापर्यंत अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होती. शेवटच्या दिवशी तब्बल 890 उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने एकूण उमेदवारांची संख्या 949 वर पोहोचली. महायुतीने सर्वच उमेदवारांना एबी फॉर्म दिले. बहुजन विकास आघाडीकडून शेवटच्या दिवशी देखील एबी फॉर्म दिले गेले नाही. महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजप शिंदे गट युतीवर शिक्कामोर्तब झाले. भाजपाने 82 जागांवर उमेदवार उभे केले आहेत. यामध्ये श्रमजीवी संघटना आणि अग्री सेनेलाही काही जागा देण्यात आल्या आहेत. मात्र महायुतीने अजित पवार गट आणि आरपीआयला एकही जागा सोडली नाही. त्यामुळे आरपीआयने बहुजन विकास आघाडीला पाठिंबा दिला, तर अजित पवार गटाने 17 जागांवर उमेदवार उभे केले आहेत. म्हणजे खतरा आहे की नाही ते काय आपल्याला माहीत नाही, पण निवडणुकीच्या दिवशी कळेल. तर शरद पवार गटाने एकही उमेदवार उभा केलेला नाही. याचा अर्थ त्यांचा बहुजन विकास आघाडीला नक्कीच पडद्यामागून पाठिंबा आहे, हे काही सांगण्याची वेगळी गरज नाही. बहुजन विकास आघाडी Congress, मनसे आणि धनंजय गावडे यांच्याशी जुळवून घेतले आहे. काँग्रेसच्या वाटेला 8, मनसेच्या वाटेला 2 आणि गावडेंना 2 जागा सोडण्यात आल्या आहेत. मनसे आणि गावडे गट बविआच्या निशाणीवर निवडणूक लढवत आहे, तर काँग्रेसमधील काहींनी स्वपक्षाची निशाणी तर काहींनी बहुजन विकास आघाडीचे चिन्ह घेतले आहे. ठाकरे गट स्वबळावर निवडणूक लढवत असून त्यांनी 95 जागांवर उमेदवारी दिली आहे. उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर भाजपमध्ये सर्वाधिक नाराजी दिसून आली आहे. भाजपने अनेक दिग्गज पदाधिकाऱ्यांना उमेदवारी दिलेली नाही, त्यामुळे त्यांची नाराजी दूर करून बहुजन विकास आघाडीला टक्कर देण्याचे मोठे आव्हान भाजपपुढे म्हणजेच भारतीय जनता पक्षापुढे असणार आहे. शिंदे गटातही जागा वाटपानंतर मोठी नाराजी उफाळून आली आहे. संधी हुकलेल्या इच्छुकांनी थेट पदाधिकाऱ्यांवरच आरोप केले आहेत. तर नालासोपाऱ्यात महिला पदाधिकारी रुचिता नाईक यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे शिंदे गटालाही नाराजी दूर करण्याचे काम करावे लागणार आहे. बहुजन विकास आघाडीतही काही प्रमाणात नाराजीचा सूर आहे. आधीच बहुजन विकास आघाडीचे 10 नगरसेवक आणि काही पदाधिकारी भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाले आहेत. ती पोकळी भरून काढत असताना जागा वाटपातही काही नाराज तयार झाले आहेत. Congress ने 8 तर मनसेने 2 जागांवर समाधान मानले आहे. यामध्ये मतदारांचे प्रकर्षाने लक्षात येईल की काही नवीनच भूमाफियांना देखील तिकीट दिल्यामुळे याचे परिणाम बहुजन विकास आघाडीला देखील भोगावे लागतील. तर एकनाथ शिंदे गटाच्या म्हणजे आमदार विलास तरे यांच्या मर्जीतीलही काही भूमाफियांना तिकीट दिल्यामुळे मतदारांमध्ये वेगळी चर्चा आहे आणि याचे देखील चित्र समोर निकालाच्या दिवशी वेगळेच पाहावयास मिळेल. आज मात्र इतकेच. धन्यवाद. जय हिंद.